नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपण शेअर मार्केटमध्ये बघत असतो की बाबा कमोडिटीज ट्रेडिंग म्हणजे काय, स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, फ्युचर्स ट्रेडिंग म्हणजे काय, ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे काय, इंट्राडे म्हणजे काय. तर बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज आपण म्युच्युअल फंड मध्ये पैसे कधी काढून घ्यावे याविषयी माहिती घेणार आहे. बघा आता बऱ्याच जणांना माहित नसते की जेव्हा तुम्ही शेअर मार्केट विषयी तुम्हाला जर नॉलेज नसेल तर मी पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले की तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. परंतु म्युच्युअल फंडमध्ये बघा जर तुम्ही पैसे काढण्याची तुम्हाला वेळ जर माहीत नसेल तर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं चुकीचं आहे. आता वेळ कधी काढायची बघा, सुरुवातीला म्युच्युअल फंड म्हणजे बऱ्याच जणांना माहीत नसते. म्युच्युअल फंड म्हणजे काय बघा, सगळ्यात थोडक्या भाषेत आपण जाणून घेणार आहोत. म्युच्युअल फंड म्हणजे काय असते की तुम्ही जे पैसे इन्व्हेस्टमेंट करतात त्या ठिकाणी कंपन्या आहेत विविध, जसे की SBIचा फंड आहे, HDFCचा फंड आहे, त्याच्यानंतर असे विविध कंपन्यांचे फंड आहेत. तर ते तुम्ही पैसे इन्व्हेस्टमेंट करतात त्या ठिकाणी काय असतं तर मॅनेजर असतात, ते तुमचा फंडला मॅनेज करण्याचं काम करतात. म्हणजे त्यांची एक टीम असती मॅनेजरची, ते मॅनेजर काय करतात तर <coughs> तुमच्या फंडला मॅनेज करण्याचं काम करतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्युच्युअल फंड म्हणजे म्युच्युअल फंड आपण बघितलं की तुमचे पैसे इन्व्हेस्टमेंट करतात त्या ठिकाणी तुमचा फंड मॅनेज करण्याचं काम त्या ठिकाणी मॅनेजर करतात. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं म्युच्युअल फंडमध्ये बघा प्रकार असतात की इक्विटी फंड. इक्विटी फंड म्हणजे काय तर थोडक्या भाषेत सांगायचं झालं तर हा शेअर मार्केट रिलेटेड फंड असतो, म्हणजे की तुमचे पैसे पूर्ण शेअर मार्केटवर गुंतवले जातात. त्याच्यानंतर बघा डेप्ट फंड असतो. डेप्ट फंड म्हणजे काय तर या ठिकाणी सरकारी बॉन्ड, त्याच्यानंतर ट्रेजरी बिल याच्यावर तुमचे पैसे इन्व्हेस्टमेंट केलं जातं, त्याला डेप्ट फंड असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर तिसरा फंड जो आहे तो हायब्रिड फंड. आता हायब्रिड फंड काय असतो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, हायब्रिड फंड म्हणजे plus share market plus treasury bill, म्हणजे सरकारी बॉन्ड याच्यामध्ये तुमचे पैसे इन्व्हेस्टमेंट केले जातात. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, प्रत्येक फंडाचा वेगवेगळा कालावधी असतो, म्हणजे की पैसे काढण्याचा, म्हणजे की बाबा आता तुम्ही इक्विटी फंड मधून बघितलं, त्याच्यानंतर डेप्ट फंड बघितलं, हायब्रिड फंड बघितलं, तर इक्विटी फंडमध्ये काय असतं तर तुम्ही पैसे तुमचे रिटर्न कधीही काढू शकता. त्याच्यानंतर डेप्ट फंडमध्ये एक टार्गेट दिलेलं असते की तुम्हाला किती वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट करायची. हायब्रिड फंडमध्ये बी टार्गेट असतं. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं की आता सगळ्यात महत्त्वाचं पैसे काढण्याची वेळ फंड आणि उद्दिष्टावर अवलंबून असते. आता कधी पैसे काढावे बघा सगळ्यात महत्त्वाचं तर उद्दिष्ट पूर्ण झाले असेल तर उदाहरणार्थ बघा मुलाचे शिक्षण, लग्न, घर खरेदी, पैसे वापरायची वेळ आली तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही पैसे काढू शकता. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की तुमचं उद्दिष्ट जर पूर्ण झालं असेल, तुमचं 2 वर्ष झालं, तुमचा 3 वर्षाचा फंड आहे आणि आता तुम्हाला पैशाची गरज आहे, त्यावेळेसच तुम्ही तर काय करायचं तर तुमच्या फंडला तुम्ही पैसे काढू शकता. आता बघा, फंडचा परफॉर्मन्स जर खराब असेल, आता 3 वर्ष बी 4 वर्ष झाले सतत मार्केटपेक्षा कमी रिटर्न दिलं तर दुसऱ्या फंडात रिसर्च करा, दुसऱ्या फंडात तुमचे पैसे स्विच करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता इमर्जन्सी गरज असेल तर बघा, अचानक पैशाची गरज जर असेल तर लिक्विडिटी फंड, डेप्ट फंडमधून पैसे सहज काढता येतात. की आता तुम्हाला तुरंत पैशाची गरज आहे तर लिक्विडिटी फंड आणि डेप्ट फंडमधून तुम्ही पैसे काढू शकता. त्याच्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं की बाबा फायनान्शियल गोल बदलले असले, समजा तुम्हाला 10 वर्षासाठी गुंतवणूक केली होती पण आता गरज 5 वर्षाची आली तर पैसा म्हणजे की तुम्ही 10 वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट केली आणि 5 वर्ष झाले तर 5 वर्षानंतर तुम्हाला वाटलं की बाबा आता पैसे काढायचे, तर त्या टायमिंगला तुम्ही पैसे काढू शकता. आता मार्केट खाली आल्यामुळे घाबरून पैसे काढू नका. मग सगळ्यात महत्त्वाचं, फक्त 6 महिने किंवा 1 वर्षात कमी रिटर्न मिळाल्यामुळे लगेच निर्णय घेऊ नका. कसं असतं मग कधी कधी 2 ते 3 वर्षांनी पण याचे रिटर्न जे आहेत ते वाढू लागतात. त्यामुळे लोकांना बऱ्याच जणांना काय असतं की लगेच बाबा 1 वर्ष झाले रिटर्न मिळाला, घाबरून लगेच मार्केट पडल्यामुळे पैसे काढतात. तर ह्या चुका टाळणं खूप गरजेचं असतं. आता एक्झिट लोड जास्त लागणार असेल तर थोडे थांबणे योग्य आहे. म्हणजे एक्झिट लोड काय असतो तर समजा तुम्ही 1 लाख रुपये जर टाकले 1 वर्षासाठी फंडमध्ये तर एक्झिट लोड काय असतो तर टक्केवारी लावली जाते की समजा 1 टक्क्याने तुमचं फंड म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी फंडमध्ये काटून घेणार. म्हणजे समजा तुमचं 1 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केले, 1,10,000 झाले तर त्या ठिकाणी 1 टक्क्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुमच्या फंडच्या माध्यमातून पैसे काढून घेतले जातात. आता लॉंग टर्म इक्विटी फंडमध्ये किमान 5 ते 7 वर्ष थांबणे फायदेशीर आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं लॉंग टर्ममध्ये आणि इक्विटी फंडमध्ये बघा तुम्हाला कमीत कमी तुम्ही 5 ते 6 वर्ष, 5 ते 7 वर्ष थांबणं गरजेचं आहे. कारण काय होतं, 3 वर्षानंतर त्याचं मल्टिपल मध्ये रूपांतर होऊन नंतर त्याचा इफेक्ट दिसायला लागतो. नंतर इफेक्ट म्हणजे इन्कम प्रॉपरली त्याचं. त्यामुळे बऱ्याच जणांना काय असतं की वर्ष झालं अरे रिटर्न देणार, लगेच पैसे काढून घेतो. तर या चुका टाळणं खूप गरजेचं आहे. लगेच लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर लगेच तेवढे रिटर्न भेटणं शक्य नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं, इक्विटी फंडमध्ये 1 वर्षापूर्वी पैसे काढले तर 15% short term capital gain tax लागतो. म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आणि तुम्ही एक वर्षासाठी ठेवले तर त्या ठिकाणी तुम्हाला 15% शॉर्ट टर्मसाठी कॅपिटल गेन टॅक्स लागतो, म्हणजे हे एक महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर डेप्ट फंडमध्ये बघा होल्डिंग पिरियड 3 वर्ष, त्याच्यानंतर इंडेक्शन बेनिफिट मिळतो. म्हणजे आता काय की डेप्ट फंडमध्ये होल्डिंग जर 3 वर्षाची ठेवली तर 3 वर्षानंतर तुम्हाला इंडेक्शन बेनिफिट मिळतो. म्हणजे त्या ठिकाणी 3 वर्ष झाल्यानंतर तुमचं खरं इन्कम त्या ठिकाणी दिसायला लागतं. सगळ्यात महत्त्वाचं. आता एक्झिट लोडमध्ये काही फंडात 1% दंड लागू शकतो, परंतु वेळेपूर्वी पैसे काढले तर त्या ठिकाणी जास्त तुम्हाला एक्झिट लोड लागतो. म्हणजे की ते कसं असतं माहिती आहे का, एक वर्ष तुमचं मिनिमम एक वर्ष तर पैसे ठेवले पाहिजे. त्याच्यानंतर बघा त्याच्या अगोदर जर काढले तर एक्झिट लोड म्हणजे काय असतो की तुमच्या फंडामधलं चार्जेस असतात, ते चार्जेस काटून तुम्हाला त्या ठिकाणी पैसे भेटतात. आता शॉर्ट टर्ममध्ये उद्दिष्ट किमान 1 वर्ष, 3 वर्ष फंड, लॉंग टर्ममध्ये उद्दिष्ट किमान 5-10 वर्ष असे उद्दिष्ट असतात फंडचे. आता एक्झिट लोड मार्केट सिच्युएशन बघा. आता एक्झिट लोड म्हणजे कसं की बाबा तुम्ही जर लवकर पैसे काढले तर त्या ठिकाणी एक्झिट लोड म्हणजे तुम्हाला त्या फंडचे चार्जेस पण द्यावे लागतात. चार्जेस देऊन तुमचे पैसे कटून मग त्या ठिकाणी तुमच्या अकाउंटवर पैसे पैसे पडतात. म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं बघा, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही जर वेळेपूर्वी पैसे काढले तर त्याचा बेनिफिट मिळत नाही. त्याच्यामुळं बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा तुम्ही उद्दिष्ट ठरवा. आता काही जण काय करतात तर कुणाला 20,000 पेमेंट असतं, कुणाला 25,000 पेमेंट असतं. त्या उद्दिष्टानुसार तुम्ही पैसे इन्व्हेस्टमेंट करणं खूप गरजेचं. कोण काय करतं की चला आता मुलाच्या शिक्षणासाठी, आता मुलीचं लग्न आहे की तिच्या लहानपणीपासूनच तिचं शिक्षण, तिचं लग्न, अशा बऱ्याच काही जणांना घर घ्यायचं असतं, तर चला आतापासूनच इन्व्हेस्टमेंट. त्याच्यामुळं इन्व्हेस्टमेंट करत असताना लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करणं खूप गरजेचं आहे. 5-7 वर्ष तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्याच्यामुळे बघा इन्व्हेस्टमेंट करत असताना सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुमचे उद्दिष्ट ठरवा, वेळ ठरवा की त्याच्या वेळेअभावी जर तुम्ही पैसे काढले तर त्याचा बेनिफिट तुम्हाला तेवढा भेटत नाही. तर बघा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. मी अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील. Thank you, धन्यवाद, नमस्कार.